ज्यावेळेस माझे आई वडील होते त्यावेळेस मी गावावरनं पुण्याला जायचं म्हणलं तरी माझी आई आणि वडील असे बाहेर ओट्यावर वाट बघत बसायचे की आत्ताच रिक्षातनं उतरल, आत्ताच गाडीतनं येईल, असे किती वाजले, फोनवर फोन फोनवर फोन करायचे की किती वेळ आहे, आणि वाटेकडं नजर लावून बसायचे. आणि जेव्हा गाडीतनं आपण उतरल तेव्हा पटकन येऊन आईने मुका घ्यायचा, डोक्यावरनं हात फिरवायचा, तोंडावरनं हात फिरवायचा. ते आई वडिलांचं प्रेमाचे दिवस आठवले ना, खूप वाईट वाटतं, खूप रडायला येतं. ज्यावेळेस माझी आई होती, आपण जिना चढून वर जास तर माझी आई पाण्याचा तांब्या भरून घेऊन यायची. पण आता आई गेली, वडील गेले, कोण कुणाचे भाऊ आणि कोण कुणाचे नसतं. भाऊ आहे पण तो त्याच्या संसारात मग्न आहे. आणि कधीतरी गेलं का असं आईसारखं प्रेम भेटणं खूप महत्त्वाचं आहे. आईसारखं प्रेम मुलीला ज्यावेळेस माहेराचे आई वडील जातात तर ते प्रेम भेटत नाही मुलीला. आणि आई वडील गेल्यानंतर माहेराला जाऊच वाटत नाही, कारण माहेराला आपलं पटकन आपल्याला ग्लास भरून पाणी, कपभर चहा आणि मायेचा तोंडावरून हात फिरवणारी आई आणि जवळ बसवणारे वडील नसतात पाठीवर थाप मारायला. बाळा तू काय करतीस, कसं चाललंय तुझं, असं विचारायला आई आणि वडील नसतात हो. ज्यावेळेस आई आणि वडील नसतात ना त्या माणसाला दुःख मी अनुभवलंय स्वतः. ज्यावेळेस माझी आई होती त्यावेळेस मी अशी ह्याने जायचे, प्रेमाने जायचे की आई पटकन लगेच ग्लास भरून पाणी, तांब्या भरून पाणी की पटकन लगेच म्हणणार, चहा पिते का, जेव जेव स्वयंपाक केलेला आहे, जेवून जा, जेवून घ्या, भूक लागली असेल ना. तोंडावरून हात फिरवणार, गालाची पप्पी घेणार, वडील पाठीवर जवळ बसून थाप मारणार, काय चाललंय बाळा, पोरं बाळांचं कसं चाललंय. पण आई वडिलांच्या नंतर कोणी विचारत नाही तुमची पोरं काय करतात, तुमचं काय. भाऊ भाऊजाई सगळे आपल्या धुंदीत असतात, कोणी कोणाला विचारत नाही. बहिणी असल्या तर बहीण एका मेरीला प्रेम देते. तर माझी पण बहीण आहे, आमचा बहिणी बहिणींचा खूप जिव्हाळा आहे, म्हणजे खूप एकमेकींवर प्रेम आहे. थोडंसं इकडं तिकडं झालं तरी बहीण शेवटी बहिणीला प्यारीच असते ना. असं तर माझं माहेरचं सांगायचं म्हणलं तर खूप काही आहे, खूप काही आहे. पण मला आज थोडीशी आईवडिलांची आठवण झाली, त्यामुळं मी आज थोडंसं मन मोकळं केलं आहे माझं, की चला आपली फॅमिली यूट्यूबवरती आहे, जरा यूट्यूबवरती आपण जरा फॅमिली सगळं दोन गोष्टी बोलून मन मोकळं करूया. खूप मला आज आईची आणि वडिलांची खूप आठवण आलेली आहे, कारण माझे आई वडील जाऊन दोन वर्ष झाले आणि ते पुण्यात होते पुण्यात होते.
पुण्यात होते राहायला आणि मी केडगाववरनं गावावरनं जायचे त्यांना भेटायला. आजारी पडलेला थोडा निरोप आला की पळत जायचं, पळत यायचं. पण खूप माझे आई वडील वेगळे होते. जायचं म्हणलं की वाट्यावर वाट बघत बसायचे. आत्ताच गाडी येईल, मगच गाडी येईल. खूप आज मला खूप वडिलांची आठवण होती.